Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी हेल्दी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण जवसाचे लाडू बनवणार आहोत. येथे मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी जवस, गूळ येथे मी दीड वाटी घेतलेला आहे. अर्धी वाटी काजू बदाम घेतले आहेत, शेंगदाणे घेतले आहेत अर्धी वाटी, अर्धी वाटी तीळ आणि दोन इलायची आणि अर्धी वाटी खोबरं. आता घेतलेले हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. पॅन गरम झालेला आहे, जवस भाजून घेऊ. गॅसची फ्लेम मी इथं कमी केलेली आहे. कमी गॅस फ्लेमवर याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. कमी गॅस फ्लेमवर तीन चार मिनटं जवस चांगलं भाजून घेतलं आहे. बघू शकता छान भाजून झालेलं आहे. आता याला काढून घेऊ. आता तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला कमी गॅस फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिट तीळ पण छान भाजून घेतले आहेत. आता याला काढून घेऊ. आता काजू आणि बदाम हे पण एकत्र भाजून घेऊ. यामध्ये तुम्ही तूप घालून पण भाजून घेऊ शकता, पण मी यामध्ये तूप न घालताच भाजून घेत आहे. दोन तीन मिनिट काजू बदाम पण कमी गॅस फ्लेमवर चांगले भाजून घेतले आहेत. आता याला काढून घेऊ. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण येथे मी चांगलं भाजून घेतलं आहे. आता याला काढून घेऊया. आता शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे पण चांगले भाजून झाले आहेत. आता काढून घेऊ. सर्व साहित्य कमी गॅस फ्लेमवर चांगलं भाजून घेतलेलं आहे. दहा बारा मिनिटांनी बघू शकता भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता याला मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घेऊया. मिक्सर जारमध्ये मी जवस घालून घेत आहे. याला चांगलं बारीक वाटून घेऊ. जवस चांगलं बारीक वाटून घेतलं आहे. आता याला ताटामध्ये काढून घेऊया.
सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये चांगलं बारीक वाटून घेऊया. इलायची मी शेंगदाण्यामध्येच बारीक वाटून घेणार आहे. जवस, काजू, बदाम, तीळ, शेंगदाणे, खोबरं हे सर्व मी मिक्सर जारमध्ये चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्यामध्येच इलायची टाकून ती पण चांगली बारीक वाटून घेतली आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन गरम झाला आहे. यामध्ये मी अर्ध तूप घालून घेत आहे. तूप गरम झालं आहे. आता यामध्ये गूळ घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथं कमी केलेली आहे. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही. गूळ वितळला की येथे मी गॅस बंद करून घेणार आहे. अजून एक दोन मिनिट याला चांगलं मिक्स करून घेऊ. दोन तीन मिनिटांनी पाहू शकता गूळ वितळला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. यामध्ये तयार करून घेतलेले मिश्रण घालून घेऊ आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतले आहे. आता हे ताटामध्ये काढून घेऊ. हे मिश्रण कोमट असताना त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की आता हे लाडू वळल्या जात नाही तर यामध्ये तुम्ही तूप घालून घ्या, नाहीतर मग एकदा मिक्सरला फिरून मग याचे लाडू वळून घ्या. हे मिश्रण मी एकदा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे आणि मग याचे लाडू वळून घेणार आहे. तुम्हाला जर असेच वाळू लाडू वळायचे असतील तर यामध्ये तूप घालून लाडू वळून घ्या.
हे मिश्रण मी मिक्सर जारमध्ये चांगलं फिरून घेतलं आहे. बघू शकता लाडू हा सहज वळला जात आहे. आता राहिलेले तूप मी यामध्ये घालून घेत आहे आणि याला मिक्स करून घेऊ आणि आता लाडू वळून घेऊया. येथे मी मीडियम साईजचे लाडू करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे साईजचे लाडू करून घेऊ शकता. बघू शकता लाडू सहज वळल्या जात आहे. आता राहिलेले लाडू पण करून घेऊ. बघू शकता येथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत, मस्त झालेले आहेत. झटपट बनवलेले पौष्टिक असे जवसाचे लाडू बनवून आपले तयार आहेत, खायला छान झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.